Audio Jungle.
कत्तलीसाठी जनावरे घेऊन जाणाऱ्या दोन टेम्पोंवर वैराग पोलिसांची मोठी कारवाई. अंदाजे बारा लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल केला जप्त. दिनांक बारा मार्च रोजी पहाटे पावणे चार वाजण्याच्या सुमारास वैराग पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की वैराग ते गौडगाव रोडने दोन आयशर टेम्पोमधून अवैध जनावरे कतलीसाठी घेऊन जात आहेत. ही माहिती मिळताच वैराग पोलीस सदर ठिकाणी गेले तेव्हा वैरागकडून दोन टेम्पो येताना पोलिसांना दिसून आले. पोलिसांनी सदर रस्त्यावर नाकाबंदी करून टेम्पो अडवून त्याची पाहणी केली असता त्यामध्ये विटकरी रंगाच्या आयशर टेम्पो एम एच अकरा एल अठरा चौसष्टमध्ये चौदा मोठ्या जर्शी गायी आढळून आल्या. त्याच्या चालकास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव आरिफ असुद्दीन शेख, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार मानेवस्ती, शिरभावी, जिल्हा सोलापूर असे सांगितले. दुसऱ्या चॉकलेटी रंगाच्या हेड व निळ्या रंगाच्या पाठीमागील बंद बॉडी असलेल्या टेम्पो क्रमांक एम एच चौदा डी जे अठरा पंच्याऐंशीमध्ये एकूण शंभर जर्शी लहान वासरे दिसून आली. त्याच्या चालकास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव आसिफ खलील कुरेशी, वय पस्तीस वर्ष, राहणार पापनस, तालुका माढा असे सांगितले. या प्रकरणी वैराग पोलिसात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई वैराग पोलीस स्टेशनचे police sub inspector Pratapsingh Jadhav, police sub inspector Hale, police constable Akash Pawar, police constable Markad आणि होमगार्ड संतोष टिपे आणि ताटे या पथकाने केली आहे. या घटनेचा पुढील तपास वैराग पोलीस करत आहेत.